INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. नवरात्र उत्सवानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या बेटी बचाव बेटी पढाओ उपक्रमाच्या प्रदेश प्रभारी पायल कबरे यांच्या पुढाकाराने आयोजित स्त्री शक्ती सन्मान भोंडल्यातून स्त्री सशक्तीकरणाचा संदेश. बचत गटाच्या माध्यमातून स्त्री सशक्तीकरणाला खऱ्या अर्थाने प्राकृतिक बळ देणाऱ्या अनेक बचत गटांच्या महिलांचा पायल कबरे यांच्या माध्यमातून यथेच्छ सन्मान. अंबरनाथच्या माजी नगराध्यक्ष तथा भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या दिवंगत पौर्णिमाताई कबरे यांच्या पुढाकाराने सुरू केलेल्या तुळजाभवानी बचत गटाचे कार्य गत सात ते आठ वर्षांपासून पुढे नेणाऱ्या तसेच भारतीय जनता पक्षाच्या बेटी बचाव बेटी पढाओ उपक्रमाच्या प्रदेश प्रभारी पायल कबरे यांच्या माध्यमातून नवरात्र उत्सवानिमित्त स्त्री शक्ती सन्मान भोंडला कार्यक्रमाचे आयोजन महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी नगर, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. पायल कबरे यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्त्री शक्ती सन्मान भोंडला अंतर्गत कृष्णानगर, महालक्ष्मी नगर, क्रांती गल्ली तथा गणपती मंदिर परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवित तसेच प्रामुख्याने तुळजाभवानी बचत गट, भरारी ग्रुप, साई कृष्णा बचत गट तथा चिंतामणी भजन मंडळ आदी महिला पदाधिकारी तथा सदस्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सदर स्त्री शक्ती सन्मान भोंडल्याच्या प्रमुख आयोजिका पायल कबरे यांच्या माध्यमातून कन्यापूजन तथा आरतीने सदर कार्यक्रमाचा श्री गणेश करण्यात आला.
ऐ गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
तसेच पायल कबरे यांच्या माध्यमातून नवरात्र उत्सवानिमित्त अंबरनाथ पूर्वेकडील महालक्ष्मी नगर येथील महालक्ष्मी मातेची विधिवत पूजन, महाआरती आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले.
दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.
तसेच पायल कबरे यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्त्री शक्ती सन्मान भोंडला अंतर्गत भरारी ग्रुप, साईकृष्णा बचत गट, चिंतामणी भजन मंडळ तसेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष दिवंगत पौर्णिमाताई कबरे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या तुळजाभवानी बचत गटाच्या अनेक प्रतिनिधी तथा सदस्यांच्या आयोजित सन्मान सोहळ्याअंतर्गत पायल कबरे यांच्या माध्यमातून उपस्थित सर्वच प्रतिनिधी तथा सदस्यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात. नवरात्र उत्सवानिमित्त स्त्री शक्ती सन्मान भोंडल्याच्या प्रमुख आयोजिका तथा भारतीय जनता पक्षाच्या बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमाच्या प्रदेश प्रभारी पायल कबरे यांनी उपस्थित सर्व महिलांना नवरात्रोत्सव तसेच आगामी येणाऱ्या दसरा सणाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच माजी नगराध्यक्ष दिवंगत पौर्णिमाताई कबरे यांच्या स्वयं उद्योग महिला गटाच्या मागील दोन दशकांपासून सुरू असणाऱ्या तुळजाभवानी बचत गटाच्या कार्याशी आपण स्वतः गत सात ते आठ वर्षांपासून जोडले गेले असल्याचे विशेष नमूद करताना पायल कबरे यांनी सदर तुळजाभवानी बचत गटाचे कार्य दिवंगत पौर्णिमाताई कबरे यांच्या प्रेरणेने निरंतर जोमाने विस्तृत स्वरूपात व्हावे याकरिता प्रयत्न करणार असल्याचे देखील पायल कबरे यांनी स्पष्ट केले. तसेच देशाचे पंतप्रधान तसेच विश्वातील बलाढ्य नेतृत्व असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून महिलांसाठी पन्नास टक्के देण्यात आलेल्या आरक्षणाच्या अनुषंगाने तसेच आदिवासी कुटुंबातील अत्युच्च विभूषित द्रौपदी मुर्मू यांच्यासारख्या स्त्री शक्तीला भारतीय संविधानाच्या सर्वात अत्युच्च अर्थात राष्ट्रपती पदाने सन्मानित करण्यात आलेल्या महिलेच्या व्यापक क्षमतेच्या अनुषंगाने तसेच प्रेरणेने समस्त माता भगिनींनी परंपरागत चालत आलेल्या चूल मूल चाकोरीबद्ध संकल्पना झुगारून खऱ्या अर्थाने शिक्षणाच्या माध्यमातून तसेच केंद्र तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या महिला सशक्तीकरण तसेच सबलीकरणाच्या प्रमुख उद्देशातून अनेक योजनांच्या अनुषंगाने स्वतःला आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम तसेच सबळ करण्याची मानसिकता निर्माण करण्याची गरज असल्याचे पायल कबरे यांनी स्पष्ट केले. संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक स्त्रीला देण्यात आलेल्या शिक्षणाच्या अधिकाराच्या अनुषंगाने प्रत्येक स्त्रीने साक्षर तसेच शिक्षित होण्याची गरज यावेळेस पायल कबरे यांनी व्यक्त करताना शिक्षित तसेच आर्थिकदृष्ट्या सक्षम स्त्री हीच तिच्या स्वतःचे कुटुंब, समाज तथा देशाच्या विकासासाठी प्रमुख माध्यम ठरू शकते असा विश्वास देखील यावेळेस पायल कबरे यांनी व्यक्त केला. उपस्थित सर्वच बचत गटांच्या माध्यमातून पायल कबरे यांचा देखील शाल तसेच गुलाब पुष्प देत यथेच्छ सन्मान करण्यात आला. तसेच पायल कबरे यांना त्यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील देण्यात आल्या. Bureau report, India Times News.